नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या युट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज भरपूरशा दिवसानंतर आपण अ, अद्रकीच्या प्लॉटमध्ये आलो होतो. त्याचं प्रमुख कारण असं होतं की कालपासून भरपूरशा शेतकऱ्यांचे फोन येत होतात की खरंच असे भाव वाढलेले आहे का आणि आता जे बाजारभाव काय चालू आहे. आज पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे आणि आज आपण गेवराई पायगाव येथील युवा प्रगतशील शेतकरी बाबासाहेब साहेबराव साबळे यांच्या क्षेत्रावरती आले. यांनी जो प्लॉट आहे हा सव्वीसशे रुपयांनी दिला आहे. माझ्यासोबत बघू शकता, अ, माल एक्स्ट्रा सुपर आहे आणि क्वालिटी जबरदस्त आहे. दरवर्षी यांचा माल जो आहे एकदम जबरदस्त आहे. यांनी जो प्लॉटचा सौदा दिलेला आहे, आता दोन एकर यांनी दिलेला आहे, सव्वीसशे रुपयाने भाव चालू आहे. आमच्याकडे जो सौदा झालेले होते कालपर्यंत जे भाव कमी होते आणि भरपूर शेतकरी संभ्रमात होते की खरंच एवढे भाव वाढलेले आहे की भावा हा फक्त अफवा आहे. तर आज आपण जिथं प्लॉट हार्वेस्ट करणं चालू आहे, कालपर्यंत आपण शेतकऱ्यांना सांगितलं की आजपर्यंत आमच्या हातात अपडेट नाही आहे. फक्त ही चर्चा जी शेतकऱ्यांपर्यंत होती की एवढे भाव झाले तेवढे भाव झाले, भरपूर शेतकरी तीन हजारापर्यंतही काही शेतकऱ्यांपर्यंत अफवा गेलेली होती. पण ॲक्च्युअल आजचे जे भाव आहे सव्वीसशे रुपयाचे बाजारभाव आहे आणि बाजारभाव अचानक वाढण्याचं प्रमुख कारण काय आणि याबद्दल श- व्यापाऱ्यांनी काय सांगितलेलं आहे आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सहभाग नोंदवा, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना एक चर्चात्मक याच्यातून मार्ग निघेल. तुम्ही कमेंटमध्ये करत जा की तुम्हाला काय वाटतं आणि पुढील कंडिशन काय राहू शकते. तर शेतकरी मित्रांनो, भरपूरशा ठिकाणी जे आता अ, आम्ही फोन केले होते व्यापाऱ्यांना, ते त्यांनी सांगितलं की बँगलोरमध्ये काहीतरी सण आहे, काहींनी सांगितलं की बँगलोरचा माल संपलेला आहे, काहींनी सांगितलं की बँगलोरची जे बेण्याचं जी कंडिशन आहे आता बेणं काढणं चालू झालेलं आहे, त्यामुळे भाव थोडेफार तेजीत आलेले आहे. आता हा बबल असू शकतो, म्हणजे फुग्गा असू शकतो की काय असू शकतो. हे दोन चार पाच सहा दिवस जर कधी हे भाव टिकून राहिले तर आपल्याला कळेल की हे भाव कंटिन्युअसली आहे. आणि एखादा जर कधी काही प्रोग्राम वगैरे जर कधी बँगलोरच्या पट्ट्यात असेल किंवा एखादा सण असेल तर त्यावेळेस तिथं काढणी बंद असले तर तो बलून म्हणजे ते कमी होऊ शकता का बाजारभाव, हे आपल्याला येणाऱ्या काळात कळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये आजच्या दिवशी काय सौदे झालेले, ॲक्च्युअल काय भाव झालेले, नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्ही कुठं राहता त्या तालुका, गाव आणि जिल्ह्याचं नाव नक्की टाका, जेणेकरून आपल्याला कळतं की सर्वदूर महाराष्ट्रामध्ये काय भाव चालू आहे. आपले काही एम पीचे शेतकरी त्यांनाही आपली भाषा कळते, पण ते हिंदीमध्येही टाकलं तरी चालतं तुम्ही की तुमच्या बाजारभावामध्ये काय चालू आहे. पण तिकडचे बाजारभाव आणि आपल्या बाजारभावामध्ये तफावत असते, कारण की ते डायरेक्ट मंडीला भाव द्या बा- माल देतात आणि आपले जे ते जागेवरले भाव असतात, म्हणजे व्यापारी जे येतात ते खणून नेतात आणि त्यामुळे आपले जागेवरले भाव. आपण माझ्यासोबत बघू शकता अतिशय उत्कृष्ट माल इथं निघतोय. आप- कुठलाही माल बघितला तर जबरदस्त आहे आणि कुठेही याची क्वालिटी बघितली तर कुठेही एक बी माल असा तुम्हाला अ, खराब दिसत नाही. पंजा टाईप माल आहे आणि कांडी ही जाड आहे याची. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव अ, प्रामुख्याने तुम्हाला काय वाटतं की का बरं वाढलेले आहे, किती दिवस टिकून राहू शकतात? भरपूरशा शेतकऱ्यांचा प्रश्न होता की बेण्यापर्यंत बाजारभाव काय राहतील. मागच्या वर्षी आपण अंदाज दिले होतो आणि यावर्षी अंदाज देण्याची परिस्थिती नव्हती. भरपूरसे शेतकरी म्हणाले तुम्ही अंदाज का बरं देत नाही, कारण की कंटिन्युअसली बाजार जे आहे ते डाऊन डाऊन होत राहत होते. आपण शेतकऱ्यांना काही आशा दाखवली तर ते प्रॉब्लेम होऊ शकतो, कारण की मार्केटचं जाणकार कोणीही असलं जगात, तुम्ही द- ठरवून घ्या, मार्केटचा जाणकार कोणीही असला त्याला बाजारभाव काय चालू आहे कोणीही सांगू शकत नाही. बाजारभाव हे मार्केटमध्ये तुटवडा जर कधी झाला तरच कळतो. बाजारभाव जर कधी कुणालाही कळाले तर तो कोट्याधीशनी अब्ज दिसेल, कारण की हा जो माल आहे हा कोल्ड स्टोरेजमध्ये तीन चार महिने राहतो. आणि हे बाजारभाव जे आहे, दरवर्षी आपण माझ्यासोबत अं, तुम्ही बघताय, अं, तो शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त मोठा अनुभव आहे की एक ते दोन दिव दिवसातच हे बाजारभाव एकदम जम्प घेतात. कुठलाही बाजारभाव एक एक दोन दिवसातच वाढत आहे किंवा कमी होत आहे. आपण असं बघितलं, मागच्या वर्षी बा बाजारभाव सात हजारापासून नऊ दहा दहा हजारापर्यंत अचानक दोन दिवसामध्ये ही वाढ झाली होती बेण्याच्या टायमाला. तर यावर्षी बेण्याची काय कंडिशन राहू शकते? तर आमच्या भागात अ, जो माल आहे, आता काढणी सुरू आहे, भरपूर शेतकरी माल देत आहे, हे चांगलं आहे. कारण की भरपूरशा ठिकाणी जे माल आहे चार पाच एकर होते, शेतकऱ्यांनी थोडा थोडा माल जर कधी दिला तर तुमचं मार्केटमध्ये आवक कंटिन्युअसली चालू राहील आणि सगळ्यांना जे आहे तो योग्य भाव भेटेल. पण भावाच्या आशेने जर कधी तुम्ही सगळ्याच माल दाबून धरला तर मार्केटमध्ये तुटवडा निर्माण होईल आणि अ, जे सुंड बनवत आहेत त्याचे भाव अ, ही थोडेफार अ, कमी जादा होत आहेत. तर त्यामुळे तुमच्याकडे जर कधी तीन चार एकर असेल तर तुम्ही या भावात तुमची इच्छा असेल तर तुम्ही देऊ शकता. आता हे शेतकरी यांचे साडेतीन एकर होती, यांनी दोन एकर इथं दिलेले आहे. यांचे सव्वीसशे रुपयांचा सौदा धरलेला आहे. भरपूरशा ठिकाणी पाणीही कमी पडते, अशा वेळेस हा योग्य भाव आहे. मग सोळाशे सतराशे रुपये दोन तीन दिवसापूर्वी सौदे झाले, अठराशे रुपये सौदे झाले. हा जो भाव आहे सव्वीसशे रुपये, हा अतिशय योग्य भाव आहे आणि याच्या व्यतिरिक्तही भाव वाढू शकता का ही आपण चाचपणी इथं करणार आहे. भरपूरशा शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये आणखी भाव कमी आहे. तर सांगली साताऱ्याकडचे सकाळी फोन आले होते, तिकडचे भाव आणखी एवढे नाही आहे, पण आपल्या संभाजीनगर पट्ट्यामधले हे भाव आहे. तुमच्या भागात काय भाव चालू आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ बनवायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, जर का तुमचा तुम्हाला कधी आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.